म्हणजे गुतवायला निघाले मला फडणवीस साहेब, मी बोललोय फडणवीस साहेबाला, शिंदे साहेब काय म्हणतात, लिमिट तोडलं तर मी करेक्ट कार्यक्रम करतो, म्हणजे आणि तुम्ही आमचा करेक्ट कार्यक्रम करणार. मग तुम्ही मर्यादा सोडली, तुम्ही मर्यादा तोडली तर आम्ही सुद्धा करेक्ट कार्यक्रम करत असतो. मग ही मराठा आरक्षणाचा मुद्दा ज्वलंत आहे या राज्यात, त्यांना निवडणूक घेता येणार घेणारच नाही ती मराठा आरक्षणाचा प्रश्न मार्गी लागेपर्यंत.
दादा, मराठा आरक्षण
एक मिनिट होऊ द्या कंप्लीट, संपू द्या मला घेऊ, थांबते दादा.
एक मिनिट, मराठी संपू दे सगळे, नंतर हिंदी घ्या एकत्रित.
इलेक्शनच्या अगोदर होईल का ते
गावागावात
दादा ते घेणार, ते निवडणूकच घेणार नाहीत.
सगळ्या सोयऱ्यांचा निर्णय?
राज्यात ज्वलंत प्रश्न आहे मराठा आरक्षणाचा, तेच निवडणूक घेणार नाहीत. नसता पुढचं त्यावेळेस सांगाल ना.
सगळे सोयऱ्याचा निर्णय होत नाही, सगळे सोयऱ्याचा निर्णय
पाटील सातारा,
मुख्यमंत्री म्हणाले होते की करेक्ट कार्यक्रम करू.
होत नाही तोपर्यंत
आता तुम्ही म्हणतायत की मराठा समाज कसा करेक्ट कार्यक्रम करतोय आम्ही ते दाखवून देऊ. म्हणजे आता एकनाथ शिंदेना देखील तुम्ही आता डोक्यावर घेतलाय.
नाही, डोक्यावरून फाक्यावर नाही, मग मी डोक्यावर नाही, पायाखाली नाही, काहीच नाही. माझा राजकीय अजेंडाच नाही आहे. 6 महिने शिंदे साहेबाच्या शब्दावर, त्यांचा शब्दाचा मान सन्मान मराठ्यांनी केला का नाही केला तर याचं उत्तर केलं आहे. आंदोलन आम्ही चालवतो, तुम्ही सांगताल ते 6 महिने ऐकलं म्हणजे आम्ही तुमचे लाड केलेत, उलट तुमचे लाड केलेत, कारण आम्ही प्रत्येक वेळेस म्हणलो देऊ शकतात आरक्षण तर शिंदे साहेबच. आणि तुम्ही मला म्हणजे गुतवायला निघाले मला फडणवीस साहेब, मी बोललोय फडणवीस साहेबाला, शिंदे साहेब काय म्हणतात, लिमिट तोडलं तर मी करेक्ट कार्यक्रम करतो, म्हणजे तुमच्यावर मराठ्यांनी विश्वास ठेवायचा, 6 महिने वेळ बी द्यायचा आणि तुम्ही आमचा करेक्ट कार्यक्रम करणार. मग तुम्ही मर्यादा सोडली, तुम्ही मर्यादा तोडली तर आम्ही सुद्धा करेक्ट कार्यक्रम करत असतो. मग हो,
सगळे सोयऱ्याच्या मागणीला जोपर्यंत सगळे सोयऱ्याच्या मागणीला जोपर्यंत
एकनाथ शिंदेनी दगाफटका केला वाटतंय. एकनाथ शिंदेनी दगाफटका केला.
आता तुम्ही जर आमचा करेक्ट कार्यक्रम करतो म्हणल्यावर तुम्ही दगा फटका नाही केला काय केलाय मग? आम्ही सुद्धा तुम्ही मर्यादा तोडली म्हणून आम्ही सुद्धा करेक्ट कार्यक्रम करू शकतो.
3400-3400 उमेदवार अर्ज भरतायत आणि महाराष्ट्रात सगळीकडेच होणार आहे आता लोकसभेच्या दृष्टीने.
ही आकडा 26,000च्या पुढे तुम्हाला 9 तारखेपर्यंत गेलेला दिसेल.
प्रत्येक मतदारसंघात
मग आता सध्या तुम्ही इथं काय आवाहन करताय की जसं सध्याला सातारा,
manoj jarange Patil गावागावात
पण ह्यो निर्णय समाजाचा आहे, माझा नाही.
परभणी, सातारा, दादा दादा महत्वाचा प्रश्न आहे, सातारा, परभणी, नांदेड असेल किंवा इथं बाकीच्या जिल्ह्यामध्ये असेल, त्या ठिकाणी लोकसभेसाठी अर्ज भरले जाते. प्रत्येक गावामधनं 2-3 2-3 अर्ज भरणार, 5 अर्ज भरणार असं सुरू आहे. नेमकं तुम्ही इथं काय सांगाल, सध्याला काय आवाहन करणार संपूर्ण समाजाला?
काहीच नाही करणार. समाजाचा निर्णय, समाज मालक माझा मालक आहे, मी समाजाचा मालक नाही
घरावरती पोस्टर लावायला सांगितलं तुम्ही,
गावागावात निवडणूक
आहे. सांगणार आमच्या घराला अधिकार नाही का आम्हाला?
घरावरती पोस्टर काय असणार, पोस्टर कशा असणार?
गावागावात
पोस्टर लावणार मराठा समाज प्रत्येक घरावरती की मी मतदार, वरील येणार एक मराठा कोटी मराठा किंवा एक मराठा लाख मराठा येणार, त्याच्या खाली मोठ्या अक्षरात येणार आणि दरवाजाला कवाड्याला चिटकून टाकणार ते पॉम्पलेट. पुढाऱ्यांनी माझ्या दारात उभा राहायचं नाही, यायचं सुद्धा नाही.
सगळे सोयऱ्यांच्या मागणीला
हे मोटरसायकलला सुद्धा लावणार आणि गाड्या सुद्धा लावणार.
सगळे सोयऱ्यांच्या मागणीला पाठिंबा देत नाही, त्यांना मतदान देखील करायचं नाही, अशा
गावागावात गावागावात उमेदवार उभे करणार दादा.
SIT चौकशीमध्ये त्यांचेच मंत्री सापडतील म्हणून सांगितलं.
पद्धतीचं शपथ जी आहे ती अनेक नागरिक गावागावात आता घेताना पाहायला मिळतात.
दादा, तुम्ही.
घेणार, आम्हाला अधिकार आहे, लोकशाहीनं घटनेनं आम्हाला अधिकार दिलाय, तो अधिकार मराठा समाज त्या अधिकाराचा वापर करणार. असं काही आहे का पांढरे कपडे घातल्यानेच फॉर्म भरायचा, धोतर घालणाऱ्याने भरायचा नाही, जाणारा मागच्याने भरायचा नाही, पण गाडी चालविणाऱ्याने फोर व्हीलरवाल्याने भरायचा, असं काही अधिकार आहे का कोणी पण?
जरांगे पाटील पण फॉर्म भरतील का?
नाही नाही, माझा राजकीय मार्गच नाही आहे. मी आजच नाही 6 महिन्यापासून सांगतो, पण माझ्या मायबापानं निर्णय घेतला आहे, समाज माझा मालक आहे.